जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा.
आई.
बाप्पा, हे कुठून आली बाप्पा चंपा?
आई, कसा दिसून राहिला ड्रेस? मस्त ना? माहित आहे का, याले जंपसूट म्हणते, जंपसूट. एक वेळा असा घातला, चेन लावली की झालं.
बर, मस्त आहे होती या ड्रेस.
हाय ना आई, मस्त ड्रेस आहे ना?
बर, आता तुले सू लागली तर तू कशी करशील?
अहो, फक्त असा हे काढीन.
आहे ना सू करायचा वांदा. चल लवकर साडी घाल आणि भाकरी टाक.
हे तर बरोबरच आहे. या ड्रेसनं बाथरूम करायच्या वेळेस बांधाच आहे. म्हणलं समजते माझ्या सासूले, साडी घाल, माई घाल, हं?
आग सी रवानियां लेती गया.